मग बसतोय ना.
मग काय कळवलं पाहिजे ना.
मग कळलं, हे काय देतो ना निवेदन तुम्हाला.
अरे पण तुम्ही दिलं नाही ना अजून, तुम्ही बसून गेलात ना.
मग तुम्ही जाऊ देत नाही साहेब.
अरे हो ना दादा, मग तीच तर पद्धत आहे ना, तुम्ही तर बसून गेले.
मग जाऊ द्या ना मला. बसतो. तुम्ही बोलले ना बसा म्हणे.
अरे तुम्ही बसा ना यार इथं.
इकडे बसा म्हणता, तुम्ही बसा आम्ही सांगता, आम्ही बसू देत नाही का आम्हाला?
सर, तुम्ही निवेदन घेऊन टाका, आम्ही पुढचं कामं करतो.
अरे जागेवर बसा.
अहो सर, तुम्ही निवेदन घेऊन टाका, आम्ही पुढचे कामं करतो.
अहो बसतोय ना साहेब.
अरे दादा साहेब, जिल्हाधिकारी निवेदन द्यायचं आहे.
अहो मग जिल्हाधिकारी तुम्ही करतोय ना साहेब, माझा मुलगा भुक्या
हो चालेल ना, मग आम्ही त्यांना देतो. ठीक आहे.
या तुम्ही, आम्ही देतो ना, तुम्ही या, बसा इथे जागेवर बसा.
ना. शूटिंग का करू शकत नाही? जी आहे माझ्याजवळ.
शूटिंग करा ना, करा ना शूटिंग.
इकडे रे बेटा, इकडे या हो, बसा सर,
शिरीष सर बसा, शिरीष सर बसा, संपला विषय.
बस इकडे.
खाली बसणार यार तुम्ही.
गटारीमध्ये झोपलो आलो साहेब मी.
टेन्शन नका.
हे बघा सर, माझ्याकडे व्यवस्था आहे तुम्हाला बसवायची, मी बसवतो.
हा ठीक आहे, चालेल साहेब.
पाणी पाजा त्यांना, त्या मुलाला काय असेल तर बिस्किट द्या, त्या मुलाला बिस्किट द्या, काही खायला द्या मुलाला, पाणी द्या.
मुलगा आजारी पडला 24 घंट्याच्या आत मी बाहेर जाऊ शकतो. माझं परिस्थिती
बस आम्हाला सर सहकार्यच पाहिजे तुमच्याकडनं, बाकी काय नाही.
सहकार्यच करतो ना दादा,
हो नाही करताच येत ना तुम्ही, आम्ही नाही थोडी म्हणतोय.
बस, आम्ही आभारी आहोत तुमचे सहकार्य करा बस.
हे सहकार्य करताय तुम्ही, आम्हाला वेठीस धरताय. तुम्ही खाली बसू राहिले, इथे बसायची व्यवस्था आहे.
नाही नाही सर, वर बसा.
हा माझा हे शूट करा, हे
मोबाईल
हे काय हो काय करतो ना, करतो ना.
माझा प्रतीक्षा कक्ष आहे, इथे फॅन लावला आहे, इथे आहे, हे काय इथे बसलं पाहिजे.
नाही बसायला मी ते बसू. तुम्ही एवढं बोलतायत तर मग कलेक्टर साहेबांना भेटू द्या ना.
बसा बसा तुम्ही जागेवर.
आता विषय असा आहे की बाबा मला मी उपोषणला बसतो, माझ्यासोबत सर्व जवान आहेत, बिचारे लोक आहेत, कुठून कुठून आलेले आहेत. हे का बसतायत बिचारे, ते इतक्या दुरून तळमळ पाहत आहेत, ते सैनिकाला मारपीट होती तर का दहशतवादी का त्या नगरपालिकेमध्ये? म्हणून कलेक्टर साहेबांना निवेदन देण्यासाठी मी आलोय. हे पत्र आहे, IPC धाराप्रमाणे मी त्यांच्यावर गुन्हा नोंद करू शकतो. मला संविधान अनुच्छेद, माझा पहिले संविधानाची अनुच्छेद 19 मला सांगता अभिव्यक्ती स्वातंत्र्य, प्रत्येकाला स्वातंत्र्य इथं बोलण्याचा अधिकार आहे प्रत्येकाला. दुसरं अनुच्छेद 21 सांगतो जीवनाचा आणि सन्मानाचा जगण्याचा हक्क आम्हाला संविधान सांगतं. आणि PCOC अधिनियम 2012च्या अंतर्गत बालकाच्या सुरक्षेचा भंग करणं, माझा बालकचा भंग केला त्यांनी. दुसरी गोष्ट, मानव अधिकार संरक्षण अधिनियम IPC 323, 341, 503, 506 अंतर्गत शारीरिक इजा, धमकी, जबरदस्ती याप्रमाणे जी माझ्यासोबत वागणूक झाली त्यांच्या ह्या गुन्हा IPCच्या अंतर्गत त्यांच्यावर गुन्हा नोंदला जायला पाहिजे. नाही तर मी इथं कलेक्टर साहेबांपाशी तात्काळ आता उपोषणाला बसतो. माझ्या मागण्या त्याच दिल्या. संपूर्ण गटारीतील दोषी कर्मचाऱ्यांवर निलंबन व फौजदारी गुन्हे दाखल करण्यात यावे. ज्यांनी माझ्या मोबाईल हिसकून घेतला आणि प्रसारण बंद केलं त्यांच्यावर तांत्रिक सबळ पुराव्यानुसार कारवाई करण्यात यावी. संबंधित अधिकारी जे या कर्मचाऱ्यांना पाठबळ देत होते त्यांची सखोल चौकशी करून जबाबदारी निश्चित करावी. 24 तासाच्या आत या प्रकरणाची लेखी उत्तर द्यावे, अन्यथा मी माझा मुलगा घेऊन आपल्या कार्यालयासमोर अनिश्चितकालीन उपोषणात बसणार आहे. त्या व्यतिरिक्त जर या काळात माझ्या मुलाला आरोग्याला, जीवनाला किंवा मानसिक स्थितीला कोणताही हानी झाली तर पूर्ण जबाबदारी जिल्हा शासनाची असेल. ही घटना एका सैनिकाची आणि एका बालकाचा सन्मानाचा धुडीला मिळवणारी आहे. जर शांततेचा मार्गाने आंदोलन.